ह्या ठिकाणी पार्टी चाललेली आहे. दिनेश पायेकर दादा हे कुक आहेत आणि ही चिकन आहे. आणि दादा, चांगलं झालं की शिजले दादा?
शिजलं शिजलं.
आणि या ठिकाणी
खायला कोणाला बोलवू नका फक्त.
काय दादा?
खायला कोणाला बोलवू नका.
तुम्ही चांगलं बनवता.
हो, एक नंबर बनवू.
आणि या ठिकाणी हे आपले चैतन भाऊ या ठिकाणी.
पाटलाच नाही दाखवा.
नाव काय आपलं बा? कुठले पाटील? DP GP Patil.
P Patil.
या ठिकाणी त्यांचा नातू, त्यांचा आज बड्डे आहे, त्यानिमित्त ही पार्टी ठेवण्यात आलेली आहे. या ठिकाणी सोहम पायेकर, या ठिकाणी शौर्य पायेकर. काय रे पोरांनो?
Mutton chicken chicken chicken.
काय कसं लागते?
चांगलं.
शिजलंय का?
हो.
या ठिकाणी सगळ्या गावानं वाहून टाकलेली अवलाद संदीप दादा बेंद्रे. आणि आज दिनेश पायेकर दादांनी 2-3 पार्टनर विसरलेले आहेत. आप्पा नाना पायेकर, अमोल देसाई आणि सगळ्या सर्वांना विसरून पोतं भरून काय काय सामान घेऊन येऊन एकटंच या ठिकाणी पावाची लादी अडकलेली आहे. आणि आता मी आणि इकडं ताडीचं किटली, ताडीचे कॅन आणलेलं आहे या ठिकाणी.
केलेला आहे. कॅन दाखव, कॅन दाखव.
त्यात भांडी धुवून तयारी चालू आहे आता. तुम्ही काय प्याला रे? प्याला काय तुम्ही?
माल.
माल प्याला सा?
हा.
कुठला माल प्यालाय? कुठला माल प्यालाय सांगा सर.
माल.
माल प्याला तू? हांडल्या का नाही? काय प्यालाय तू?
बेल. बेल.
कशी वाटते? या ठिकाणी चक्रभैरवच्या पायथ्याशी ही जोरदार मजेशीर पार्टी चालू आहे आणि हा परिसर वायाला आहे. आणि आले आले आमची सर्वांची गांड फाटली होती की ह्या गवताला जर आग लागली तर पळताबळी थोडी होईल. या ठिकाणी शिरशी आहे. असून असून वरत जातील मसर. घालू संदीपला एकदा. या ठिकाणी पूर्ण आता शिजलेलं आहे. थोड्या वेळातच आता तडका येईल याला. दिनेश दादाच्या हातची चव पाहूया आज कशी लागत्या. परंतु कसं झालंय रे?
क्वालिटी चांगलं.
क्वालिटी झालंय.